राशीन येथील भटक्या विमुक्त समाजाचे नेते तात्यासाहेब माने यांची भारतीय जनता पक्षाच्या भटक्या विमुक्त आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. भटक्या विमुक्त समाजासाठी केलेल्या कामाची दखल घेत विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या शिफारशीवरून भटक्या विमुक्त आघाडीचे प्रदेशाध्यक्ष राहुल केंद्रे यांनी माने यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करीत त्यांना नियुक्तीचे पत्र नुकतेच सुपूर्द केले. माने यांनी या अगोदर भारतीय जनता पक्षाच्या भटक्या विमुक्त आघाडीच्या प्रदेश सदस्यपदी काम केले असून आमदार प्राध्यापक राम शिंदे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ते कर्जत जामखेड मतदारसंघात माने यांची ओळख आहे. या निवडीबद्दल माने यांचे आमदार प्राध्यापक राम शिंदे, खासदार डॉक्टर सुजय विखे, भटक्या विमुक्त आघाडीचे प्रदेशाध्यक्ष राहुल केंद्रे, टायगर ग्रुपचे अध्यक्ष पैलवान तानाजी जाधव, पांडुरंग भंडारे, विक्रमसिंग राजे भोसले, दत्ता गोसावी, पैलवान शिवाजी काळे, योगेश शर्मा, सुनील काळे, सोयब काझी, संकेत पाटील, अतिश घोडके यांनी अभिनंदन केले. तर सत्कार समारंभ विनोद राऊत, अमोलजी कुलथे, संदीप राऊत, गणेश परदेशी, महादेव पंडित, सचिन मोढळे, सुरेश सायकल, मनोज बोर यांनी सत्कार केला. या निवडीनंतर पत्रकारांशी बोलताना माने म्हणाले, भारतीय जनता पक्ष, आमदार प्राध्यापक राम शिंदे आणि प्रदेशाध्यक्ष राहुल केंद्रे यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आपण कामाच्या माध्यमातून सार्थ ठरवू. पक्षाची ध्येय धोरणे भटक्या विमुक्त समाजाच्या पालापासून तांड्यापर्यंत पोहोचून समाजाच्या न्याय हक्कासाठी अग्रणी राहणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः हा विचार समोर ठेवून राज्यभर भटक्या विमुक्त आघाडीचे काम करणार आहे. राजकारणापासून कोसोदूर राहिलेला माझा भटक्या विमुक्त समाज सामाजिक राजकीय प्रवाहात आणण्यासाठी या पदाच्या माध्यमातून काम करणार आहे.